आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
आपल्यासोबत अ, शिंगोली तरडगावचे स- विद्यमान सरपंच देखील आहेत, अ, त्यांची काय प्रतिक्रिया अ, आपण जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल, अ, कशी नेमकी परिस्थिती आहे सध्या?
सध्या इथली परिस्थिती गंभीर आहे. सध्या म्हणजे म- पाण्याचा प्रवाह नदीचा आणि त्यात पावसाचा जोर, ह्याच्यामुळे सध्या लोक हैराण झाले ते. आणि त्याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, लोकांना जे प्रशासकाचं जे यंत्रणा आहे ते ते सगळी ढिसाळी यंत्रणा. म्हणजे शेवटी काय म्हणता, लोकप्रतिनिधी आमदार असो, खासदार असो, जिल्हा असो, तर शेवटी गावचे लोकांना गावच्या लोकांना बघावं लागायला. फक्त येणे बघणे जाणे या पलीकडे त्यांचं दुसरं कुठलं काम नाही. तर कसं लोकांच्या खाण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, गुरंढोरं त्याचं कुठलंही म्हणजे आ- नियंत्रण नाही किंवा कोणाला कुठली मदत नाही. फक्त काय म्हणता येणे, काय चाललं बघणे, करतो देतो घेतो. तरी ज्यावेळेस हे इलेक्शन येतं त्यावेळेस लोक दहा दहा वीस लाख रुपये दहा खर्च करते. तर सध्या आता लोकांना त्यांच्या मदतीची खरी अत्यंत गरज आहे. तरी आमच्या गावचे काय लोकप्रतिनिधी आहेत, सामाजिक कार्यकर्ते ह्यांनी सध्या रातभर जागृत म्हणजे थोडक्यात मत घेतलं आमचे ह्या दोन्ही गावचे नेते सोमनाथ दावणे साहेब हे रात्री मी बघितलो, रात्री दहा वाजल्यापासून पाच पाच वाजता त्याच्या मोबाईलवर प्रत्येक अपडेट चालत होती. कमीत कमी अपडेट बघून तर लोकांनी म्हणजे लोकप्रतिनिधी यायला पाहिजे. काय तरी त्यांनी घरं बाहेर काढले, लोक नेऊन शोधली, त्याची खाण्यापिण्याची व्यवस्था केली. ही खरं काम तर प्रशासन काम आहे. तर कुठल्याही प्रशासक इथं आता पोचणं, प्रशासक इथं आलंय फक्त बघायला, मजा बघायला आलंय की काय करते काय नाही काय नाही. तर शेतकरी इथं सग गोरोबा बसतो आणि ते गुराची वैरण नाही, माणसाची खायपायची व्यवस्था नाही. तरी ह्यांच्यामुळे ह्यांची हालत खूप बेकार झालेली आहे. तरी आमच्या ग्रामपंचायतकडून आम्ही शक्य म्हणजे आम्ही मदत करण्याचा म्हणजे प्रयत्न केला आहे. आमच्याकडून जेवढं खाण्याची होईल, नाश्ता पाणी होईल किंवा गबाळ बाहेर आम्ही ते ते आमचं चालू आहे. पण जे प्रशासक म्हणून किंवा हे तालुक्याचे जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा कुठलाही गाडीचाही मदत आतापर्यंत आलेली नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात किंवा आता चालू घडला याचा उद्रेक होऊ शकतोय आणि ह्याला पूर्ण जबाबदार प्रशासक असेल अशी मी हे दोन्ही गावच्या वतीनं अत्यंत कळकळीनं या लोकप्रतिनिधीला आणि ह्या प्रशासनांना विनंती करतो की तुम्ही जनतेचा विचार करा, जनावरांचा विचार करा, पशुपालनाचा विचार करा, लोकांचा विचार करा. जर नाही केला तर येणार काय तुम्हाला तर आम्ही ते धडा शिकवणार जाऊ. पण सध्या ह्या घडीला जर ही जनता जर खवळली तर तुम्हाला खूप म्हणजे बसणं उठणं किंवा पळणं मुश्किल होईल. का जनतेचं म्हणजे रोष हा आवरणं आम्हाला पण कठीण झालं आहे. आम्ही सांगून सांगून सांगणार त्यांना, पण आमच्या बी हद्दी बाहेर गेले. आणि सध्या आता इथं शेतकरी भरपूर आहे. सध्या गुरं चवला बांधून मराल ते मला आता बोला ती वैरण काय करता तुम्ही ते. आता आमच्याकडून जेवढं आम्ही केलं आहे पण इतकं आम्ही करू शकत नाही. तर हे पूर्ण काम प्रशासक आहे. तर कुठलं गुंठा दोन गुंठा बघून, दोन एकर बघून त्यांनी वैरणची व्यवस्था करावी. जर ह्यात तर काय कमी झालं तर पूर्ण प्रशासन जबाबदार राहील आणि गाववाली दोन्ही गाव ह्याला सोडणार नाही ती, ही माझी अशी विनंती आहे.
अ, विद्यमान आमदार आपल्या भेटीला आले होते का? या- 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 एकंदरीत पूर्ण परिस्थिती पाहणी केली आहे.
त्यांनी फक्त आले, ब्रिजवर थांबले, मुलाखत घेतली, सांगितलं मी वर कळवतो, आमदाराला कळवतो, वर मंत्र्याला कळवतो, मुख्यमंत्र्याला कळवतो, एवढे बोलले, पुढच्या दरात निघून गेले. ह्याच्या पलीकडे काही त्यांनी म्हणजे कुठलंही साधन किंवा कुठलीही त्यांनी उपयोग नाही ते केलेलं नाही.
त्यांनी खरं तर शेतकऱ्या बांधावर जाऊन शेतकरी दुःख त्यांनी बघायला पाहिजे. शेतकऱ्या डोळ्यात पाणी आहे, शेतकरी डोळ्यात पाणी दाखवू शकत नाही. शेतकऱ्याला ते पाणी डोळ्यात दिसलं पाहिजे ना. शेतकरी रडत नसतोय. जसं बाई डोळ्यात पाणी दिसतंय रडताना, तर शेतकरी डोळ्यात पाणी दिसतंय का? शेतकरी रडत असतंय हृदयामधनं. त्याचं पीक जाताना त्याच्या पोटामध्ये आग पडत असते. कांदा म्हणा, सोयाबीन म्हणा, ऊस म्हणा, तर त्या पोटामध्ये आगीचा डोंगर असतोय. कारण त्याचं कसं म्हणा, ते लग्न, ते शिक्षण, त्याचं पुन्हा खाण्यापिण्याचं पुढचं भविष्य अवलंबून आहे. तर हे जर केलं तर त्यांनी करायचं काय? शेतकरी फास म्हणून म्हणणार नाही का सांगा मला तुम्ही?
अ, खरं तर आपण पाहिले की या ठिकाणच्या ना नागरिकांच्या अ- अत्यंत तिखट अशा प्रतिक्रिया या लोकांनी व्यक्त केल्यात. आपल्यासोबत काही शेतकरी देखील आहेत. दादा, काय सांगाल, अ, किती नुकसान झाले आणि अ, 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 प्रशासनाची अ, कोणती मदत आपल्याला आतापर्यंत मिळाली का?
मदत तरी कुठलीच मिळाली नाही. सध्या आता सोया सोयाबीन गेलं, ऊस गेला, उडीद गेला, कांदे गेले, तूर गेली आणि आता ती जाऊनच्या जाऊन आता जित्राब सध्या कटकट उपाशी मारा लागले.
तूर गेली.
या लोकांची काय सोय केली नाही. आणि रस्त्यावर बघा तुम्ही आता सध्या बघा रस्त्यावर जनावर बांधलेत, त्या जनावराला टाकायला वैरण नाही. मग ह्याच्या मग ही जर शा शासकीय अधिकाऱ्याने किंवा मंत्री, खासदार, आमदार येऊन नुसत्या फुलावर जर बघून गेले तर जनतेचा समस्या सुटते का? सुटणार नाही. नुसतं फुलावर नाही. आज चार माणसं गोळा व्हायची, बघा मला माणसं आले म्हणून जाणं ही चुकीचं आहे. तरी त्यांनी आपल्या न नदीकाठच्या गावाची त्यांनी सोय काहीतरी करायला पाहिजे.
त्यांना बोला येत आहे.
किती आहे वय आपलं?
काय
वय किती आपलं?
कुठं आम्हाला शाळाच माहीत नव्हती आमच्या वेळेस.
बरं, अशी परिस्थिती आलती का कधी या- याच्या अगोदर कधी आलतं का पाणी फुलावर?
त्याच्यामुळं मग दोन चार पोरं आले.
बरं, मग आताच
तेव्हा बी परिस्थिती तीच आहे ना आता बी तीच.
बरं.
कोण कोणाचं बघत नाही.
म्हणा.
आज सध्या सीना नदीला एवढ्या मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. दोन हजार वीस साली आला होता का, त्याच्यापेक्षा भयंकर पूर ह्या वर्षी आलेला आहे. आज शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आहे, शेतकऱ्यांची म्हणा, ग्रामस्थांची म्हणा, भूतो न भविष्य एवढा भयानक पूर आलेला आहे, अख्खा गावच्या गाव हललेला आहे.
मग केव्हा बोलायचं?
शेतकरी शेतकऱ्यांची सगळीच्या सगळी शेती पाण्यात आहे. आज त्याचं काय, आज एकही पीक असं नाही की जी बाबा जोमदार उभा आहे आणि शेतकऱ्याला त्यातून दोन रुपये उत्पन्न येण्याची आशा आहे. एकही शेतकरी नाही असा की ज्याच्या शेतामध्ये दोन रुपयाचं उत्पन्न येईल असा. मग ह्याचं काय, ह्याचं ह्याची दखल कोण घेणार? तुम्ही या लागला नदीकाठचं बघा लागला, नदीचा पूर बघा लागला, पण वरच्या शेतकऱ्यांचं काय? आज नदीच्या कडाची तर टोटल शेती तुम्हाला म्हणजे आम्ही सांगायची गरज नाही, तुम्हाला डोळ्यांनी दिसते की काय परिस्थिती आहे.
अतिवृष्टी अतिवृष्टी.
अतिवृष्टी, त्यांचं म्हणणं आहे की एवढा एम मी पाऊस नाही. अहो, या बांधावर बघा, शेताच्या शेतात उतरा तुम्ही, तुम्हाला काय कमरे एवढं पाणी आहे का गुडघे एवढं पाणी आहे? मग त्याचं काय, त्या पिकाचं कोणी कोण जबाबदार कोण याला? आता आम्ही बोलणार कोणाला? अधिकाऱ्यांना, प्रशासनाला.
हॅलो, थांबताय.
मग ह्याची जबाबदारी घेतली पाहिजे. आज आम्ही ठीक आहे, आमच्या गावातली नेते मंडळी म्हणा किंवा सरपंच, उपसरपंच यांनी माणसांच्या राहण्याची सोय केली, खाण्याची सोय केली, पण जनावरांचं काय? आज गावात आमच्या दोन्ही गावात मिळून कमीत कमी पाचशे ते हजार जनावर आहेत, त्यांचं खाण्यापिण्याचं काय?
त्यांना कुठं नेऊन बांधायचं आम्ही? आज आम्ही माणसं गावातून बाहेर काढायची का जनावरं काढायची? बरं, आम्ही माणसं काढू, जनावरही काढू, माणसांना एक वेळेस खायला देऊ, जनावरांचं काय? त्यांचं कोणी बघायचं? आणि तुम्ही कुठल्याही शिवारात जाऊन बघा, एकाही शेतकऱ्याच्या शिवारामध्ये जनावरांना खाऊ घालण्यासारखं चाराच नाही आहे. त्याला करायचं काय? मग ह्याची प्रशासनानं सोय केली पाहिजे आमच्या शेतकऱ्यांसाठी, एवढी आमची कळकळीची विनंती आहे.
अ, खरं तर आपण पाहिलं की तुमचं तुमचं गाव असेल किंवा इतरही दोन चार बाधित गाव आहेत, तर दोन्ही बाजूनी नुकसान होते की एकीकडे महापुराचा तडाखा आणि एकीकडे अतिवृष्टीचा तडाखा, काय सांगाल?
हं. हो हो आता सध्या महापूर तर तुम्हाला डोळ्यांनी दिसतंय, त्याच्यामुळे तर पूर्ण नदीकाठचा टोटल एरिया संपलेला आहे. त्यामध्ये ऊस आहे, मका आहे, इतर सर्व पिकं आहेत. वरचंही पूर्णपणे संपलेलं आहे. म्हणजे कुठलंच पीक, पिकाची अक्षरशः नासाडी झालेली आहे. आज हे म्हणतात तुमच्या रानात पीक आहे, अहो ते पीक पिवळं पडलेलं आहे. ते पिवळं पडलेलं पीक मला कुणीही सांगावं की ते पिवळं पीक येणार आहे का? ते पिवळं कशामुळे पडलं? पाण्याचा अतिरेक झाला. मग ह्याचीही नोंद घेतली पाहिजे ना. तुमच्या रानात पीक दिसतंय, पण ते पीक आहे का तसं? ते खाली मुळे उपसून बघा तुम्ही, आहेत का मुळ्यामध्ये काय? तुम्हाला दिसायला वरून हिरवं दिसायला लागले. मग त्याचाही तुम्ही सर्वे केला पाहिजे, त्याचाही पंचनामा केला पाहिजे. आणि आमची सर हां सरसकट नुकसान भरपाई मिळावी हीच अपेक्षा आहे.
सरसकट नुकसान भरपाई.
अ, आपण पाहिले की विविध क्षेत्रातील लोकांनी अ, अ, खूप तिखट अशा प्रतिक्रिया या ठिकाणी दिल्यात आणि याची प्र प्रशासनानं कुठेतरी दखल घेऊन अ, या लोकांना अ, त- तत्काळ अ, आणि त- तातडीची अ, म- मदत करावी अशी अपेक्षा य- ये- येथील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.